MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. जब तक सूरज चांद रहेगा, ज्ञानेश्वर तेरा नाम रहेगा, वीर जवान अमर रहे अशा देशप्रेमाने भारावलेल्या घोषणा गावकऱ्यांनीही रस्त्यावर रांगोळी काढून साश्रूपूर्ण नयनांनी दिलेला अखेरचा निरोप अशा भावपूर्ण वातावरणामध्ये खटाव तालुक्यातील मांडवे गावचे जवान ज्ञानेश्वर खाडे यांना शासकीय इतमामात अखेरचा निरोप देण्यात आलाय. मांडवे तालुका खटाव गावचे जवान ज्ञानेश्वर खाडे यांना कुपवाडा जम्मू काश्मीर येथे बुधवार दिनांक एकोणीस रोजी वीरगती प्राप्त झाली होती. सैन्य दलाच्या वतीने त्यांच्या कुटुंबियांना ही माहिती देण्यात आल्यानंतर कुटुंबीय आणि ग्रामस्थ जवान खाडे यांच्या पार्थिवाच्या प्रतीक्षेत होते. गुरुवार दिनांक वीस रोजी रात्री नऊ वाजता त्यांचे पार्थिव मांडवे येथे आले. त्यानंतर त्यांची सजवलेल्या ट्रॅक्टरमधून गावातून मिरवणूक काढण्यात आली. वीर जवान ज्ञानेश्वर खाडे अमर रहे आदी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. त्यानंतर त्यांचे पार्थिव गावानजीकच्या आंबेमळा येथील निवासस्थानी नेण्यात आले. काही वेळ पार्थिव घराजवळ अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यावेळी जवान खाडे यांच्या कुटुंबियांनी फोडलेला हंबरडा हृदय पिळवटणारा होता, तर उपस्थितांनाही आपले अश्रू अनावर झाले होते. त्यानंतर जवळच्या शिवारामध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्या ठिकाणी सातारा पोलीस दलाच्या वतीने बंदुकीच्या तीन फैरी झाडून त्यांना मानवंदना देण्यात आली. तसेच सैन्य दलाच्या वतीने कर्नल अमित माने, सुभेदार दीपक भोसले, पुण्याचे सैनिक कल्याण विभागाचे सुभेदार संजय मोहिते, हवालदार सचिन सावंत, नायब तहसीलदार महेश गायकवाड, गटविकास अधिकारी सर्जेराव भोसले, सरपंच सागर चंदनशिवे, पोलीस पाटील दत्तात्रय पाटील आदींनी पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहेरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.